साई जन्मस्थान असलेल्या पाथरी येथील साईबाबा मंदिर संस्थानच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील साईबाबांची पालखी परभणी शहरात भाविकांना दर्शनासाठी आणण्यात आली होती. यावेळी भाविकांनी मोठ्या उत्साहात पालखीचे स्वागत केले. ही पालखी परभणी शहरात 3 दिवस मुक्कामी असते. या 3 दिवसांच्या दरम्यान साईबाबांची पालखी शहरातील विविध भागात जाते आणि मान्यवर साई पालखीचे मनोभावे स्वागत करून पूजा अर्चना करून महाप्रसादाचे आयोजन करत असतात. मागील 15 वर्षांपासून पाथरी रोडवरील साई भक्त रामभाऊ रेंगे यांच्या निवासस्थानी प्रथम साई पालखीचे आगमन होते. यावर्षी ही साईबाबांची पालखी परभणी शहरात आली असता रेंगे कुटुंबियांच्या वतीने पुष्पवर्षाव करत पालखीचे स्वागत करण्यात आले. तसेच पूजा अर्चना करण्यात आली आणि आलेल्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. पूजेच्या वेळी आजचे यजमान म्हणून श्रीनिवास रेंगे, धनुभाऊ काळे, लक्ष्मण कळसे, राम रेंगे यांनी आरती केली होती. यावेळी परभणी शहरातील साई भक्तांनी मोठी गर्दी करत साई पालखीचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतलाय. Balasaheb Ghike, MCN news, Parbhani.
जन्मस्थान साईबाबा जन्मस्थानच्या दिव्य पादुका व रथ याचं आज परभणी शहरामध्ये आगमन झालेले आहे. परभणी शहरामधील काही निवडक भक्तांच्या घरी दिव्य पादुकांचे पाद्यपूजन, अभिषेक व विविध ठिकाणी महाप्रसाद होणार आहेत. 4-2 ठिकाणी रात्रीचे मुक्काम आहेत आणि त्यानंतर 2 तारखेला अंबादासराव मेटे यांचा शेवटचा महाप्रसाद होऊन ह्या पादुका पाथरीकडे रवाना होतील व या ठिकाणी या दिव्य पादुकांच्या दर्शनाचा, प्रसादाचा या नगरातील सर्व साई भक्तांनी मोठ्या संख्येने याच्यामध्ये सहभाग घ्यावा व या प्रसादाचा लाभ घ्यावा, दर्शनाचा लाभ घ्यावा अशी विनंती या साई भक्त सेवा मंडळाच्या वतीनं करण्यात येत आहे.